Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
राज्याच्या सुरक्षेसाठी महत्त्वपूर्ण निर्णय. सिव्हिल-मिलिटरी को-ऑर्डिनेशन बैठकीत महत्त्वाचे निर्णय. सध्याच्या युद्धजन्य स्थितीत मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र राज्य सुरक्षित राहावे यासाठी राज्य सरकार आणि तिन्ही सैन्यदलांमध्ये प्रभावी समन्वय ठेवण्याचे महत्त्वपूर्ण निर्णय आज घेण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या सिव्हिल मिलिटरी को-ऑर्डिनेशनच्या विशेष बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासह तिन्ही सैन्यदलांचे वरिष्ठ अधिकारी आणि विविध शासकीय यंत्रणांचे प्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीच्या प्रारंभी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय सैन्यदलाने दाखवलेल्या अतुलनीय शौर्याबद्दल सर्वांनी त्यांचे अभिनंदन केले. या शौर्यामुळे पाकिस्तानला योग्य प्रत्युत्तर देणे शक्य झाले असून जरी युद्ध थांबले असले तरी संभाव्य धोका कायम असल्याचे बैठकीत स्पष्ट करण्यात आले. राज्याच्या सागरी किनाऱ्याच्या सुरक्षेसाठी बोटींना बारकोड देऊन त्यांचे मॉनिटरिंग करण्याचे आणि लँडिंग पॉइंट्सवर लक्ष केंद्रित करण्याचे निर्देश देण्यात आले. मुंबईतील महत्त्वाच्या इमारतींच्या सुरक्षेचा आढावा घेऊन मॉक ड्रिलच्या माध्यमातून सतर्कता राखण्यावर भर देण्यात आला. सामाजिक माध्यमांवरून पसरवली जाणारी खोटी माहिती आणि आक्षेपार्ह पोस्ट्स यावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना राबवण्याचे ठरवण्यात आले आहे. तसेच तिन्ही दलांमध्ये योग्य माहितीवहन होण्यासाठी नोडल अधिकारी नेमण्याचा निर्णय घेण्यात आला. मुंबई आर्थिक राजधानी म्हणून असलेले महत्त्व लक्षात घेता सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करणे अत्यावश्यक असल्याचे यावेळी अधोरेखित करण्यात आले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.